Real Maharashtra 24 news, हम दिखाएंगे सच.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हा धानोरा रोड झालाच पाहिजे, हा धानोरा रोड झालाच पाहिजे.
धानोरा रोड या परिसरामध्ये धानोरा रोडची दयनीय अवस्था आपण आपल्या डोळ्यांनी पाहत आहात. या दयनीय अवस्थेला जबाबदार असलेले खासदार असतील, आमदार असतील, इथलं जिल्हा प्रशासन असेल, याच्या भोंगळ कारभारामुळं आपण आत्ताच पाहिलं की या ठिकाणी तलावाचं स्वरूप आलेलं आहे. इथल्या खड्ड्यांना सुद्धा तलावाचं स्वरूप आले. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय आणि त्यासाठी आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी होडी चलाव आंदोलन विद्यार्थ्यांच्या हाताने आता संपन्न झालेलं आहे. आता याच्यानंतरचा पुढचा प्रोग्राम असा आहे की या खड्ड्याला बजरंग बाप्पा सोनवणे खासदार यांचं नाव आम्ही सर्वानुमते देत आहोत आणि हे नाव दिल्यानंतर पुन्हा नंतर आम्ही पुढं दुसरा खड्डा आहे, तर दुसऱ्या खड्ड्याकडे आम्ही जाणार आहोत. त्या ठिकाणी तुम्हाला नेमकं कुणाचा फोटो, कुणाचं नाव देतोय हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यावर सांगू. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की जिल्हाधिकारी बीड यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घ्यावी आणि या रस्त्याचं जे भूसंपादन प्रक्रिया जी आहे, जे भूसंपादन मावेजासाठी जो महत्वाचा विषय या ठिकाणी पोटतिडकीचा आहे, तो पहिले त्यांनी तात्काळ सोडवावा आणि या रस्त्याचं तात्काळ डांबरीकरणाचं काम पोलीस बंदोबस्तामध्ये चालू करावं, असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करत आहोत.
बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. धानोराचा रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच हा धानोराचा रस्ता झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. होत नाही कसा, झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.